कधी तुम्ही अप्पे पात्रामध्ये भिजवलेल्या कणकीचे गोळे ठेवले का? तर आज ठेवा. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. कधी कधी काय होतं की पोळी भाजी बिलकुल खावीसी वाटत नाही आणि तेव्हा आपण बनवू शकतो पोटभरीचा असा हा कणकीपासून नाश्ता नाश्ता किंवा त्याला आपण पोटभर जेवणसुद्धा करू शकतो. तर इथे बघा, याच्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी बनवून घेणार आहे ती डाळ. तर डाळीसाठी इथे बघा मी एक वाटी डाळ घेतलेली आहे. आता एक वाटी डाळ घेतल्यावर या डाळीला आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे, कारण डाळ विकतची असते आणि विकतची डाळ म्हटलं की त्याला पावडर लागलेलं असतं, म्हणून आपण याला स्वच्छ अशा पाण्याने धुवून घेणार आहे. डाळीसाठी आपल्याला इथे तुरीची डाळ लागणार आहे. तुम्ही याच्यामध्ये थोडी चण्याची डाळसुद्धा टाकू शकता, फक्त मी इथे तुरीचीच डाळ घेतलेली आहे. तर आता मी तीन पाण्याने याला स्वच्छ धुवून याचं वरण करून घेणार आहे. महाराष्ट्रामध्ये आपण याला वरण म्हणतो, पण बाकी ठिकाणी याला डाळ असं म्हटलं जाते. तर आता तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर याच्यामध्ये मी पाणी घालून घेणार आहे, तसेच थोडी हळद घालून घेणार आहे आणि कुकरला तीन शिट्ट्या काढून याचं छान असं वरण शिजून घेणार आहे. तर इथे बघू शकता तीन शिट्ट्या काढल्यानंतर इथे छान असं वरण आपलं शिजून तयार आहे. आता आपण हे वरण छान असं फोडणी देऊया. तर त्याच्यासाठी मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई आपल्याला छान अशी गरम होऊ द्यायची आहे. आता याच्यामध्ये आपण तेल घालून घेऊया. तुम्ही इथे तूपसुद्धा वापरू शकता. तर बघा, तेल घातल्यानंतर आता आपल्याला हे तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे आणि गरम झालं की याच्यामध्ये टाकायची आहे ती मोहरी. मोहरी छान अशी तडतडली की याच्यामध्ये एक आपल्याला घालायचं आहे ते तेजपान. तेजपानने जे आपण वरण बनवणार आहोत त्या वरणाला खूप अशी चव येते. तर इथे बघू शकता तेजपानसुद्धा मी टाकून घेतलेलं आहे आणि तेजपानसुद्धा याच्यामध्ये छान असं तळलं गेलेलं आहे. आणि आता घालायचं आहे आपल्याला एक कांदा. कांदा इथे मी बारीक चिरून घेतलेला आहे. तसेच आपल्याला घालायची आहे ती हिरवी मिरची. हिरवी मिरची व कांदा घातल्यानंतर थोडासा चिरलेला कोथिंबीर याच्यामध्ये घालायचा. कोथिंबीर जर आपण फोडणीमध्ये घातला तर हे जे वरण आहे किंवा हे जी फोडणी आहे ती कोणतीही भाजी तुम्ही करा, त्याच्यामध्ये फोडणीत जर आपण कोथिंबीर घातला तर खूप असं चवीला चविष्ट बनते, म्हणून फोडणीमध्ये थोडी कोथिंबीर नक्की घाला. कोथिंबीर घातल्यानंतर आपल्याला हा कांदा छान असा होऊ द्यायचा आहे. तेलामध्ये छान असा कांदा झाला की आता आपल्याला याच्यामध्ये घालायचे इथे कढीपत्ता थोडा वाळलेला माझ्याजवळ होता, हिरवा नव्हता म्हणून मी वाळलेला घालत आहे. आणि जर तुमच्याजवळ हिरवा कंच असा कढीपत्ता असेल तर तो सुद्धा तुम्ही इथे घालू शकता. आता आपल्याला एक वेळा चमच्याने याला छान असं परतून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे लसण जिऱ्याची पेस्ट. तर आता लसण जिऱ्याची पेस्ट आपण नंतर का घातली, तर जर आपण लसण जिऱ्याची पेस्ट आधी घातली तर ती जळण्याची शक्यता असते, म्हणून अर्धा कांदा शिजत आला की नंतर आपल्याला इथे लसण जिऱ्याची पेस्ट घालायची आहे. आता लसण जिऱ्याची जी पेस्ट आपण याच्यामध्ये घातली ती सुद्धा आपल्याला छान अशी होऊ द्यायची आहे. फोडणी छान अशी झाली की याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला तिखट, हळद, मीठ. तर मी बघा इथे दोन चम्मच असं मीठ घेतलेलं आहे, दीड चम्मच तिखट घेतलं, अर्धा चम्मच हळद घेतली आणि अर्धा चम्मच इथे मसाला घेतलेला आहे. तर इथे मी धने पावडरसुद्धा आपण वापरू शकतो, माझ्याजवळ नव्हता म्हणून मी धने पावडर वापरत नाही. तर आता आपण सगळं जे साहित्य आहे ते टाकल्यानंतर आपल्याला चमच्याने त्याला परतून घ्यायचं आहे. तर इथं मला थोडं तेल कमी वाटत होतं म्हणून मी थोडं तेलसुद्धा घालून घेतलेलं आहे. जे आपण हळद, तिखट, मीठ घातलेलं आहे ते छान असं तेलामध्ये झालं की नंतर आपल्याला याच्यात घालायचा आहे तो एक मोठा असा चिरलेला टोमॅटो. टोमॅटो घातल्यानंतर आपल्याला चमच्याने परतून घ्यायचा आहे आणि नंतर याच्यावर झाकण ठेवून आपल्याला टोमॅटो हा छान असा शिजू द्यायचा आहे. जेवढा फोडणीमध्ये टोमॅटो छान शिजेल तेवढेच आपली जी वरण आहे किंवा आपली जी डाळ आहे ती चवीला चविष्ट बनते. म्हणून कधीही जेव्हा आपण फोडणीमध्ये टोमॅटो घालतो तो टोमॅटो एकजीव असा होऊ द्यायचा. इथे मी पाच मिनटं झाकण ठेवून याला मंद आचेवर असं शिजू दिलं आणि तुम्ही बघू शकता टोमॅटो छान असा एकजीव झालेला आहे. म्हणजेच आपली इथे आता परफेक्ट अशी फोडणी तयार आहे. आणि या स्टेजवर आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहे ती डाळ. ही डाळ छान अशी शिजून घेतली होती, तशीच रवीने त्याला फिरून घेतलेलं होतं आणि गरम पाणी याच्यामध्ये ॲड केलेलं होतं. तर बघू शकता अप्रतिम असा कलर या डाळीला आलेला आहे. आता आपल्याला या डाळीला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. चवीला चविष्ट अशी डाळ बनते. तुम्हाला आवडत असेल तर थोडी याच्यात साखरसुद्धा तुम्ही घालू शकता. छान असं वरण शिजून तयार झाल्यानंतर आपल्याला इथे थोडी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर मी इथे घालून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता अप्रतिम असा कलर आलेला आहे आणि तशीच खूप अशी चवीला चविष्ट इथे डाळ आणि महाराष्ट्राचं वरण तयार आहे. आता एक वेळा आपण याला चम्मचने छान असं परतून घेऊया आणि इथे छान असं वरण आपलं तयार आहे. आता एका प्लेटमध्ये आपण हे वरण काढूनसुद्धा घेऊया. वरण छान तयार झालेलं आहे आणि आता बनवून घेऊया ती बाटी, म्हणजेच राजस्थानची फेमस अशी दालबाटी. तर दाल इथे तयार आहे आणि आता बनवत आहोत बाटी. तर इथे बघा, बाटी बनवण्यासाठी आपल्याला इथे दोन वाटी गव्हाचं पीठ लागणार आहे. तर मी हे जे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे ते आधी छान असं चाळणीने चाळून घेतलेलं आहे. नंतर आपल्याला अर्धा वाटी लागणार आहे तो रवा. तर इथे बघा मी बारीक असा रवा घेतलेला आहे आणि जर जाड रवा असेल तर रवा आपल्याला मिक्सरला फिरवून इथे घ्यायचा आहे. तर इथे छान असं रवा व कणिक घेतल्यानंतर आता आपल्याला लागणार आहे अर्धा चम्मच मीठ. अर्धा चम्मच मीठ घातल्यानंतर आता आपल्याला अर्धा चम्मच इथं खायचा सोडा लागणार आहे, कारण की आपण बाटी बनवत आहोत आणि बाटी ही छान अशी जमली पाहिजे म्हणून इथे आपण अर्धा चम्मच सोडा वापरत आहोत. तसंच अर्धा चम्मच आपल्याला इथे ओवा लागणार आहे. ओवा आपल्याला छान असा क्रश करून घ्यायचा आहे. जेवढा ओवा क्रश करून घेतला तेवढाच आपल्या बाटीचा स्वाद हा वाढणार आहे, म्हणून इथे ओवा जेव्हाही आपण घेऊ तेव्हा क्रश करून घ्यायचा. आता ओवा घातला आणि हे जे साहित्य आहे ते आपल्याला सगळं छान असं गव्हाच्या कणकीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं साहित्य मिक्स झालं की आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे तेलाचं छान असं मोहन. आपण तेलाचं मोहन घातल्या कारणाने ही जी बाटी आहे ती आणखीनच छान अशी क्रिस्पी बनते, म्हणून इथे मी चार चम्मच असं तेल घेतलेलं आहे आणि तेल छान असं कडक करून घेतलेलं आहे आणि ते याच्यावर टाकून घेत आहे. आता पहिले आपल्याला चमच्याने याला फिरून घ्यायचं आहे आणि नंतर हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. दालबाटी ही राजस्थानची खूप फेमस अशी डिश आहे. मी या चॅनलवरती नवनवीन असे व्हिडिओ घेऊन येत असते. जर तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तरी देखील जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका, जेणेकरून की माझ्या लक्षात येईल की हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ जर थोडा आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इथे बघू शकता आपली जी कणिक आहे ती छान अशी मिक्स झालेली आहे.
तेल छान असं कणकीत मिक्स झालं, कणकीची मुठ्ठी बनते का ते पाहून घ्यायचं. जर कणकीची छान अशी मुठ्ठी बनत असेल तर आपलं जे बाटीचं सारण आहे ते व्यवस्थित असं तयार आहे. म्हणून आपण जेव्हाही कणकीमध्ये तेल मिक्स करू किंवा मोहन मिक्स करू तेव्हा आपल्याला मुठ्ठी अशी बांधून पाहिजे. तर इथे बघू शकता छान अशी कणकीची मुठ्ठी बनत आहे, म्हणजे आपलं जे बाटीचं सारण आहे ते व्यवस्थित तयार आहे. आता थोडं थोडं पाणी घालवत आपल्याला या कणकीचा उंडा तयार करून घ्यायचा आहे. कणिक भिजवताना आपल्याला एकदम पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालायचं. आणि जी कणिकेचा आपण उंडा तयार करत आहोत किंवा जो गोळा तयार करत आहोत तो गोळा आपल्याला एकदम आसट नाही किंवा एकदम घट्टही नाही, मध्यमशीर असा आपल्याला गोळा इथे हवा आहे आणि तसंच आपल्याला इथे तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही याआधी घरी कधी दालबाटी केली का? मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि दालबाटीसाठी जशी कणिक हवी आहे तशी कणिक इथे तयार आहे. आता ही कणिक आपण थोडा वेळ अशी मुरायला ठेवूया, जेणेकरून आपली दालबाटी ही छान अशी तयार होईल. तर इथे मी कणिक पाच ते दहा मिनिट मुरायला ठेवणार आहे. कधी पोळी भाजी खायला कंटाळा आला किंवा कधी तेच ते खाऊन जर कंटाळा आला त्यावेळेस आपण आपल्या घरी छान अशी दालबाटी नक्कीच बनवू शकतो. खूप अशी चवीला चविष्ट अशी ही दालबाटी बनवून तयार होते. इथे पूर्णतः दहा मिनिट झालेले आहे आणि आपली कणिक छान अशी मुरून तयार आहे. आता आपल्याला थोडं तेल घ्यायचं आणि छान अशी कणिक ही चुरून घ्यायची आहे. जेवढी कणिक छान आपण चुरून घेऊ तेवढीच आपली दालबाटी इथे छान बनणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही कणिक छान अशी मळून घ्यायची आहे किंवा चुरून घ्यायची आहे. कणिक छान मळून झालेली आहे. आता आपल्याला एकसारखे असे गोळे याचे करून घ्यायचे आहे. ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणेच आपल्याला एकसारखे गोळे इथे करून घ्यायचे आहे. आपण जी ही बाटी आहे ती अप्पेपात्रात बनवणार आहोत त्या हिशोबानेच आपल्याला अप्पेपात्राची जे साईज आहे त्या साईजप्रमाणेच आपल्याला इथे गोळे करून घ्यायचे आहे. म्हणून मी पूर्ण कणकीचे एका एकसारखेच असे गोळे इथे करून घेणार आहे. तर बघू शकता इथे मी एकसारखे असे कणकीचे गोळे करून घेतलेले आहे. आता आपण याची छान अशा बाट्या भरून घेऊयात. आपल्याला काय करायचं आहे, गोळा घ्यायचा आहे, गोळ्याला असं चापट असं करायचं आहे, थोडं तेल घ्यायचं आहे आणि अशी पसरट अशी पाती करून एकसारखं असं जवळ आणून याला असं दुमडून याचा छान असा गोळा तयार करायचा आहे. आपल्याला एकसारख्या अशी याच प्रकारच्याच पूर्ण बाट्या करून घ्यायच्या आहे. तर खूप अशा चवीला चविष्ट अशा ह्या बाट्या तयार बनून तयार होतात. दालबाटी ही झटपट अशी बनून तयार होते. तुम्ही कधीही जर तुम्हाला पोळी भाजी खायचा कंटाळा आला किंवा जर काही वेगळं खावंसं वाटलं तेव्हा आपण आपल्या घरी नक्कीच ही दालबाटी बनवू शकतो. तर या प्रकारे इथे मी पूर्णतः दालबाट्या बनवून तयार केल्या आहे. इथे मी अप्पेपात्रामध्ये हे दालबाटी शिजवून घेणार आहे. तुम्ही अप्पेपात्राऐवजी इथे कढईतसुद्धा ही दालबाटी शिजवून घेऊ शकता. तर इकडे मी गॅसवर अप्पेपात्र ठेवून घेतलेलं आहे. अप्पेपात्र छान असं गरम झालेलं आहे आणि अप्पेपात्र छान गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं तेल पूर्ण अप्पे जे अप्प्याचं जे पात्र आहे त्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे पूर्ण अप्पेपात्रामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. अप्पेपात्रामध्ये तेल घातल्यानंतर आपल्याला ते अप्पेपात्र छान असं गरम होऊ द्यायचं आहे. इकडे बघा अप्पेपात्र छान गरम झालेलं आहे आणि ज्या बाट्या आपण बनवून तयार केल्या होत्या त्या बाट्या आपण या प्रकारे आपल्या अप्पेपात्रामध्ये घालून घेणार आहे. तर मी जसं सांगितलं की अप्पेपात्राऐवजी आपण इथं कढईतसुद्धा हे जे बाट्या आहे त्या बनवून घेऊ शकतो. तर जेवढ्या अप्पेपात्रामध्ये या बाट्या मावणार आहे तेवढ्या मी अप्पेपात्रामध्ये घालून घेणार आहे. आता अशा प्रकारे अप्पेपात्रामध्ये या बाट्या घालून घेतल्यानंतर आता आपल्याला याच्यावरून तेल घालून घ्यायचं आहे.
खूप चवीला चविष्ट अशी ही बाटी बनवून तयार होते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. अशा प्रकारे तेल घातल्यानंतर आपल्याला याचा पावर एकदम कमी नाही व एकदम जास्त नाही, मध्यम असा गॅसचा पावर करायचा आहे आणि पूर्णतः बाट्या शिजेपर्यंत आपल्याला मध्यमच असा पावर गॅसचा ठेवायचा आहे. तर एका साईडने पाच मिनटं आपल्याला ही बाटी शिजू द्यायची आहे. तर इकडे मी एक चेक करून पाहिली तर थोडी व्हायची आहे, म्हणून मी आणखी पाच मिनटं इथे राहू देणार आहे आणि नंतर ही बाटी पलटून घेणार आहे. तर इथे बघू शकता पूर्णतः पाच मिनटं झालेले आहे आणि आपली बाटी जी आहे ते एका साईडने छान अशी शिजून तयार झालेली आहे. म्हणून आपण याला आणखी परतून घेऊया. पूर्ण ज्या बाट्या आहेत त्या अशा प्रकारे चमच्याने आपल्याला परतून घ्यायच्या आहे. आणि तुम्ही बघू शकता एका साईडने ह्या ज्या बाट्या आहेत त्या छान अशा शिजून तयार आहे. एका साईडनं शिजासाठी याला पूर्णतः दहा मिनिटे लागलेले आहे. आता पूर्ण परतून झाल्यानंतर आणखी आपल्याला दहा मिनिटं बाटी ही दुसऱ्या साईडने होऊ द्यायची आहे. दहा मिनिटं दुसऱ्या साईडनं झाल्यानंतर आणखी आपल्याला एक वेळा ही बाटी पूर्णतः परतून घ्यायची आहे, जेणेकरून जर थोडीफार कच्ची राहिली असेल तर ती बाटी आणखी शिजल्या जाईल. तर म्हणून आपल्याला आणखी एक वेळा ही बाटी परतून आणखी दहा मिनिटं ही बाटी आपल्याला मध्यम आचेवर शिजू द्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता अप्रतिम असा हा या कलर या बाटीला आलेला आहे. तशीच ही बाटी शिजूनसुद्धा तयार आहे, पण आणखी आपण दहा मिनिटे हिला शिजू देणार आहे. आणि इथे आपली जी बाटी आहे ती शिजून तयार झालेली आहे. आता आपण एका प्लेटमध्ये ही बाटी काढून घेऊया. आणि इकडे बघू शकता अप्रतिम अशी डाळ आणि त्याच्यासोबत ही बाटी, तसंच साजूक तूप, काय बेत आहे ना. अशी बाटी तुम्ही तुमच्या घरी नक्की एकदा बनवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. धन्यवाद.